या ठिकाणी मी गॅसवरती बघा कढईमध्ये 1.5 ग्लास एवढं पाणी गरम करून घेतलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर टाकून घ्यायची आहे. पाण्यामध्ये आपण मीठ आणि साखर टाकल्यामुळे पालकाचा रंग हिरवागार असा टिकून राहतो. पालक शिजल्यानंतर सुद्धा अजिबात काळा पडत नाही. तर बघा या ठिकाणी पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपल्याला या पाण्यामध्ये 150 ग्रॅम एवढा पालक टाकून घ्यायचा आहे. हा पालक मी सुरुवातीला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. पालकाच्या दांड्या अगदी छान सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला हा पालक छान असा पाण्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा पालक छान असा शिजलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि लगेच आपल्याला हा पालक गरम पाण्यामधून काढून थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी बघा मी बाजूला एका भांड्यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला हा पालक टाकून घ्यायचा आहे. असं केल्यामुळे सुद्धा पालकाचा रंग छान हिरवागार टिकून राहायला मदत होते. त्यानंतर बघा या ठिकाणी आपण ज्या पाण्यामध्ये पालक उकडून घेतलेला आहे ते पाणी आपण फेकणार नाही. हे पाणी आपण भाजीच्या ग्रेव्हीसाठी वापरणार आहे. त्यानंतर आता आपण भाजीसाठी वाटण तयार करून घेऊया. तर या ठिकाणी मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 4 आल्याचे तुकडे आणि भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये टाकून घ्यायची आहे. सोबतच आपण जो पालक उकडून घेतलेला आहे तो पालकसुद्धा आपल्याला यासोबतच वाटून घ्यायचा आहे. चला तर आता आपल्याला याची अगदी स्मूथ अशी प्युरी बनवून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान अशी पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे. तर या ठिकाणी बघा मी गॅसवरती कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला मोठे 2 चमचे एवढे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा एवढं जिरं मी टाकून घेतलेलं आहे. जिरे छान तडतडल्यानंतर या ठिकाणी बघा मी बारीक चिरलेला लसूण टाकून घेतलेला आहे. तर 4 लसणाच्या पाकळ्या मी अगदी बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर बघा या ठिकाणी एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तेलामध्ये टाकून छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, मिरचीचे सुद्धा आपल्याला या पद्धतीने उभे पातळ असे काप करून घ्यायचे आहे. आता ही मिरची छान अशी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांदा आणि मिरची छान अशी तेलामध्ये फ्राय करून घेतलेली आहे मी. आता आपल्याला यामध्ये एक छोट्या आकाराचा टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा अगदी बारीक असा मी कापून घेतलेला आहे. आता टोमॅटो आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी टोमॅटो लवकर शिजावा यासाठी आपण यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी चिमूटभर एवढी हळद टाकून घेणार आहे. palakpaneer बनवत आहे त्यामुळे हळद टाकणे अगदी ऑप्शनल आहे, पण मी अगदी चिमूटभर एवढी हळद यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता बघा टोमॅटो छान असा सॉफ्ट झालेला आहे किंवा शिजलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पालकाची प्युरी टाकून घ्यायची आहे. आता ही पालकाची प्युरीसुद्धा आपल्याला फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि छान 2 ते 3 मिनिटे आपल्याला पालकची प्युरीला परतून घ्यायचं आहे. आता बघा मी मस्त छान असं पालकच्या प्युरीला फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. तर बघा या ठिकाणी पालक प्युरी छान अशी फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर तुम्ही रंग बघू शकता किती छान असा आलेला आहे. तर त्यानंतर या ठिकाणी बघा मी अगदी थोडा पालक असा बारीक कापून घेतलेला आहे. तो पालकसुद्धा आपल्याला या प्युरीसोबत छान असा परतून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही पालक पनीरची भाजी बनवली तर खूप चविष्ट अशी palakpaneer बनवून तयार होते. अगदी हॉटेलपेक्षाही भारी घरच्या घरी मस्त छान अशी palakpaneer बनवून तयार होते. तर या ठिकाणी बघा मी बारीक चिरलेला पालकसुद्धा फोडणीमध्ये छान असा परतून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये मी या ठिकाणी 1 चमचा एवढं लाल तिखट टाकून घेतलेला आहे, 1 चमचा धने पावडर टाकायची आहे, 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. हळद आपण सुरुवातीलाच टाकलेली आहे, त्यामुळे आपल्याला हळद आणि मीठ टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपल्याला हे मसाले सुद्धा छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. ही भाजी बनवत असताना तुम्ही अजिबात लाल तिखटाचा वापर न करता पूर्णपणे हिरव्या मिरचीतली सुद्धा बनवून घेऊ शकता. आता बघा या ठिकाणी मी सुके मसाले सुद्धा छान असे परतून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर जे पाणी आपण काढून ठेवलेलं होतं पालक उकळून घेतलेलं तेच पाणी मी यामध्ये टाकून घेत आहे. मिक्सरचं भांडं थोडंसं आपल्याला धुवून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. पालक पनीरची ग्रेव्ही छान अशी घट्टसर असते, त्यामुळे मी यामध्ये खूप जास्त पाण्याचा वापर केलेला नाही आहे. सध्या जरी ही भाजी तुम्हाला पातळ दिसत असली तरी भाजी शिजल्यानंतर छान मस्त घट्टसर होऊन जाते. चला तर आता भाजीला आपल्याला छान एक उकळी काढून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा भाजी छान उकळलेली आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पनीरचा एक तुकडा छान या पद्धतीने किसून टाकून घ्यायचा आहे ग्रेव्हीमध्ये. असं paneer आपण थोडंसं किसून टाकल्यामुळे खूप छान अशी चव आपल्या भाजीला येते, सोबतच भाजी छान मस्त दाटसर सुद्धा बनते. चला तर आता हे किसून घेतलेलं paneer आपण भाजीमध्ये मिक्स करून घेऊया. आता किसलेलं paneer मी ग्रेव्हीमध्ये छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर 100 ग्रॅम paneer मी या ठिकाणी बघा छोटे छोटे तुकड्यांमध्ये चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेलं आहे. आता हे paneer सुद्धा आपल्याला ग्रेव्हीमध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये 1 चमचा तूप किंवा 1 चमचा बटर टाकून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 चमचा एवढं तूप भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे. यामुळे खूप छान अशी चव आपल्या पालक पनीरला येते. हे तूप आपल्याला भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त हॉटेलपेक्षाही भारी चवीची आपली पालक पनीरची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि ग्रेव्हीसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी झालेली आहे आणि सोबतच चवीला सुद्धा ही भाजी अप्रतिम अशी झालेली आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा ही पालक पनीरची भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन रेसिपींसोबत आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.